मित्रांनो, बैलगाडी शर्यत तर आत्ता पॉप्युलर खेळ होतोय, पण काय काय व्यक्ती अशा आहेत बैलगाड्याबरोबर अजून काय काय गोष्टी करत असतात, म्हणजे गावचं समाजकारण असेल, राजकारण असेल, तर अशीच एक व्यक्ती आहे प्रसिद्ध बैलाबरोबर ते असतात आणि त्यांनी आत्ताच राजकारणात सक्रिय होऊन एका गावचे सरपंच झालेत. तर पहिल्यांदा त्यांना ओळखत असाल, पहिल्यांदा नाव सांगा तुमचं पूर्ण.
सरपंच समीर भैया नेर, तालुका खटाव, जिल्हा सातारा.
होय, आत्ता निवड झालेली आहे.
आत्ता काल निवड झालेली माझी.
होय, किती वर्ष आहात राजकारण?
आता 2.5 वर्ष मी सरपंच आहे आणि राजकारणात गेली म्हणजे आमच्या वडिलांच्या पासून, माझे वडील 7 वर्ष सरपंच होते, चुलते 2.5 वर्ष सरपंच होते आणि आता मी 2.5 वर्ष सरपंच आहे.
बरं, बैलगाडी क्षेत्राचा आणि राजकारणाचा कसा संबंध येतो?
बैलगाडी क्षेत्राचं आणि राजकारण एक समीकरण असल्यागत आहे, कारण बैलगाडी क्षेत्र असं आहे की अनोळखी माणसांना रक्ताच्या नात्याप्रमाणे जवळ करणारं बैलगाडी क्षेत्र आहे.
बर, पण फायदा काय होतो मला सांगा की, कारण काय होतं बैलगाडी क्षेत्रातील जो व्यक्ती आहे तो गावात त्याची पॉप्युलरिटी प्रचंड असते, त्याचा फायदा होतो का निश्चित राजकारणात?
हां, आत्ता आजकालच्या युगात यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून तुमच्या लोकांच्या इंस्टाग्रामवरून जी युवा पिढी आहे त्या युवा पिढीला या बैलगाडी क्षेत्राचं म्हणजे अशा मोठमोठ्या बैलांचं मथुरचं वगैरे असं वेड लागलेलं आहे. त्यामुळे त्या बैलांच्या बरोबर आम्ही असतो, बैलांचं नियोजन करतो. त्यामुळे त्या युवकांच्या मनात आम्ही इतकं स्थान निर्माण केलं आहे, त्यामुळं गावात प्रचंड आमचं हे होतं आहे, त्यांच्या आमच्याबद्दल प्रेम निर्माण होतं आहे.
बर, ही निवड कधी झाली तुमची सरपंच?
काल दुपारी 2 वाजून 10 मिनिटांनी माझी सरपंच पदावरती निवड झाली.
बर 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 बर. आता हे ज्यावेळेस एवढी मोठी जबाबदारी येते त्यावेळेस असतं की आपल्याला साथ कोणाची आहे, तर आत्ता तुमच्या पाठीमागच आहे साथ तुमची.
साथ तर असतेच की ग्रामस्थांची असते, मतदारांची असते.
हां
दादांचं तर खूप आशीर्वाद होते माझ्या पाठीशी. मी ज्यावेळेस मागच्या 2.5 वर्षापूर्वी निवडणुकीला उभं राहिलो त्यावेळेस, नंतर मुख्य जनावरांची मथुर माझ्या मथुरची पण मला लय साथ आहे या निवडणुकीत,
हां हां, आशीर्वाद दिला.
आशीर्वाद आहे.
तुम्ही राहुल दादांचं नाव घेतलं. दादा आपला एक सहकारी, आपल्या टीममध्ये काम करणारा एक व्यक्ती एका गावचं प्रतिनिधित्व करतोय, ही खूप मोठी गोष्ट आहे, तर कसं बघता?
सर्वप्रथम तर आपण समीर भैयांचं सरपंचपदी निवड झाल्यामुळे मथुर आणि मी आणि पूर्णपणे आज विकासदादा आवी होतील, आमचे ते दादा आहेत शुभम, बाकी यूट्यूबच्या माध्यमातून तुमच्या वतीने सुद्धा ना हे जेवढे इथले फॅन फॅमिली आहे मथुरची त्यांच्या वतीने पहिले आपण सत्कार करूया समीर भैयांचा. दादा या.
विकास सर या.
हो सर या या या.
या ना.
काय सांगाल, म्हणजे तुम्ही म्हटला की आमचे पाठिंबा असतो, पण असा कमी होतो की आपण ज्यांच्याबरोबर आपण काम करतो टीम मधील त्याच व्यक्तीनं असं सत्कार करणं, कौतुक करणं.
दादाचा नेहमी ज्यावेळेपासून दादाची आणि माझी ओळख झाली त्यावेळेसपासून दादाचा म्हणजे मोठ्या भावाचा जसा छोट्या लहान भावावर पाठीशी उभं राहण्याचा म्हणजे जसा हात असतो, साथ असते, तशी दादाची मला पहिल्यापासून साथ लाभलेली आहे. त्यामुळे मी जी पुढची गोष्ट कुठली करतो ती बिनधास्तपणे करतो, की कारण मला माहीत असतं की माझ्या पाठीशी दादाचा हात आहे म्हणून.
बरं, आता राहुल भाई तुम्ही सांगा, सदस्य मी जसं सांगितलं एक सदस्य आहे, एवढं मोठ्या पदावर गेलेलं आहे, तर कशा पद्धतीनं तुम्ही काय सांगाल की तुमच्या मनात काय की ह्यांनी काय करावं?
माझ्या मनात तर असं आहे, सर्वप्रथम आता भैया सरपंच झाले, आज गावाचे सरपंच झाल्यात. उद्या भैयांकडनं मला म्हणजे पुढच्या भवितव्याचे जे सातारा परिसरात असेल, पुसेगावातील असेल, पुसेगावामध्ये एक छोटासा गाव आहे नेर, नेरपासून अजून तुमच्या पूर्ण शहरामध्ये कसं कसं तुमच्या माध्यमातून तुमचे कामं म्हणजे तुमच्या कामाच्या माध्यमातून लोकांमध्ये कसं तुमचं वर्चस्व बसेल आणि लोकांचे कसे कामं होतील तुमच्याकडून, ते आपण आधी कामं केले पाहिजेत. गावचे गटर नाले असतील, रोड रस्ते असतील, लाईट असतील, तर भैयांना मी स्वतः माझ्या खर्चातून भैयांनी पहिलेच या हप्त्यात कोणताही काम सांगू द्या मला, कोणताही उद्घाटन सांगू द्या या कोणताही काम सांगू द्या, तात्काळ मी माझ्या फंडातून आणि आमचे श्रीकांतजी शिंदे साहेब आणि एकनाथजी शिंदे साहेब माझ्या पक्षाच्या माध्यमातून आणि मथुरच्या माध्यमातून आमची पूर्ण टीम आहे, त्यांच्यातर्फे मी एक छोटासा त्यांच्या गावासाठी एक काहीतरी माझ्यातर्फे मी योगदान देणार आहे.
वा.
कारण की माझा भैया आज भाऊ आहे ना, माझा भाऊ जर सरपंच झाला आहे, त्यांचे कार्य निस्ता शर्यती क्षेत्र नसून याच्या आधी काय केलं ना, याच्या पुढे काय करायचं आहे, तर नक्कीच गावासाठी, गोरगरीब लोकांसाठी, त्याच्यानंतर जे विद्यार्थी असतील शाळेतील त्यांना वह्या पुस्तकं जी काही मदत लागत असेल या हप्त्याच्या आत मी भैयांना जी पण मदत लागत असेल ती मथुरच्या माझ्या माध्यमातून मी नक्कीच देईल.
बर, आता एवढा दादांचा पाठिंबा आहे, पहिलं काम काय करताल ते सांगा, इथं आत्ता सांगा.
पहिलं काम एक माझ्यासाठी महत्त्वाचं असं आहे की आमच्या इथून सातारा पंढरपूर रोड गेलेला आहे हायवे, तर तो जो आमचा फटा आहे तो फटा पूर्णपणे त्या हायवेला दिसत नाही, तर तिथे एक पिकअप शेड उभा राहायचा आम्हाला, ST बस थांबा, तर तो दादांच्या आधी खासदार श्रीकांत शिंदे साहेब यांच्या माध्यमातून दादा मला देतील हे मला पूर्णपणे म्हणजे दादांनी मला आधीच बोललं होतं की मी तुला एक छोटंसं काम काय नाही काहीतरी होईल देईन.
लगेच उद्घाटन भैयांनी लगेच या कामाचं उद्घाटन ग्रामस्थांना घेऊन जेवढे सदस्य असतील भैयांचे सदस्यांना एकत्र घेऊन या 4-6 दिवसाच्या आत उद्घाटन आणि लगेच त्वरित काम चालू केलं पाहिजे. त्याचं काही कोटेशन असणार भैया मला तुम्ही 2 दिवसात तात्काळ सांगायला हवं. जे काही असेल ते तुम्हाला मी श्रीकांतजी शिंदे साहेब यांच्या माध्यमातून, एकनाथजी शिंदे साहेब यांच्या माध्यमातून आणि मथुरच्या आशीर्वादाने तुमच्या गावासाठी तेवढं करून देईल.
धन्यवाद दादा.
मित्रांनो, ही खूप मोठी गोष्ट आहे, म्हणजे Mathur पळत असतो, मन जिंकत असतो, पण ही टीम अशा प्रकारची टीम आणि जसं दादांनी सांगितलं, राहुलभाईंनी सांगितलं की जी काही मदत करेल गावाच्या विकासासाठी ते द्यायला तयार आहेत. तर मित्रांनो, अशी एक प्रकारची टीम असेल आणि खऱ्या अर्थानं मी म्हणेन की मथुरचाच आशीर्वाद तुम्हाला भेटला आणि तुम्हाला एवढं यश भेटलं, तर नक्की समाज उपयोगी कामं करचाल आणि तुमचं, दादांचं आणि मथुरचं नाव असंच वाढवत राहचाल. धन्यवाद.